नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान नवरात्र विशेषमध्ये नवरात्रीचे रंग या उपक्रमात मी सौ मुग्धा करंदीकर आपले स्वागत करत आहे. आज अष्टमी आहे, रंग मोरपंखी आहे आणि आजच्या या महागौरी देवीला मी वंदन करते आणि तिच्यावर आठ होळीचे मी वर्णन करते, ते आपण ऐकावे. वाहन वृषभ डमरू त्रिशूल हाती, कठोर तपस्येने काळी पडलेली. वाहन वृषभ डमरू त्रिशूल हाती, कठोर तपस्येने काळी पडलेली. उग्र तपस्येवर प्रसन्न होता शिवजी, महागौरी नामे शुद्धतेचे प्रतीक झाली. उग्र तपस्येवर प्रसन्न होता शिवजी, महागौरी नामे शुद्धतेचे प्रतीक झाली. करुणा दया ऐश्वर्य प्रदायिनी, आयु फक्त अठरा वर्ष असते. करुणा दया ऐश्वर्य प्रदायिनी, आयु फक्त अठरा वर्ष असते. आठव्या दिवशी लेऊनी मोरपंखी वस्त्र, प्रसन्न तेजपुंज अन्नपूर्णेला मी नमिते. आठव्या दिवशी लेऊनी मोरपंखी वस्त्र, प्रसन्न आणि तेजपूर्ण अन्नपूर्णेला मी नमिते. तर रसिको हो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, लाईक शेअर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.